लोकराज्य News 24, नवा शोध नवी बातमी.
मौजमजेसाठी दुचाकी चोरणाऱ्या चोरट्याला मुंढवा पोलिसांनी बेड्या ठोकल्यात. गुन्हा दाखल झाल्यानंतर 24 तासात गुन्हेगाराला अटक करून गुन्हा उघडकीस आणला आहे. ही कारवाई बीटी कवडे ब्रिज खाली करण्यात आली आहे. इम्रान सिकंदर शेख असे अटक केलेल्या आरोपीचं नाव आहे. याबाबत भागीराज शंकर अय्या मुंडला पाट्टी यांनी मुंढवा पोलीस ठाण्यामध्ये शुक्रवारी फिर्याद दिली. फिर्यादी यांनी त्यांची Hero Honda motor Splendor plus ही गाडी मुंढवा हद्दीतील बीटी कवडे रोडवर युनिव्हर्सल फिटनेस क्लब या जिम बाहेर पार्क केली होती. त्या ठिकाणावरून अज्ञात चोरट्याने दुचाकी चोरून नेली होती. दाखल गुन्ह्याचा तपास करत असताना तपास पथकातील पोलीस शिपाई हेमंत पेरणे यांना माहिती मिळाली की एक व्यक्ती चोरीची गाडी घेऊन बीटी कवडे ब्रिज खाली संशयितरित्या थांबला असल्याची माहिती मिळाली. त्यानुसार पथकाने सापळा रचून आरोपीला ताब्यात घेतले. त्याच्याकडे दुचाकीबाबत विचारलं असता त्याने उडवाउडवीची उत्तरे दिली. त्याच्याकडे सखोल चौकशी केली असता त्याने गुन्ह्याची कबुली दिली. ही कामगिरी पोलीस आयुक्त अमितेश कुमार, पोलीस सहायुक्त रामनाथ पोकळे, अप्पर पोलीस आयुक्त पूर्व प्रादेशिक विभाग रंजन कुमार शर्मा, पोलीस उपायुक्त आर राजासह पोलीस आयुक्त अश्विनी राख यांच्या मार्गदर्शनाखाली वरिष्ठ पोलीस निरीक्षक महेश बोळकोटगी, तपास पथकाचे सहाय्यक पोलीस निरीक्षक संदीप जोरे, संतोष काळे, संतोष जगताप, दिनेश भांदुर्गे, दिनेश राणे, महेश पाठक, राहुल मोरे, पोलीस शिपाई स्वप्नील रासकर, हेमंत पेरणे, सचिन पाटील यांच्या पथकाने केली.
महाराष्ट्रातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या लोकराज्य News 24 न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.